स्व.यशवंतराव चव्हाण यांचे विश्वासू सहकारी दत्तात्रय जाधव कार्वेकर पुढारी यांचा एक्क्याण्णवा वाढदिवस विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा. यशवंत प्रेमींसह मान्यवरांनी दिल्या दत्तात्रय जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री व भारताचे उपपंतप्रधान स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे विश्वासू सहकारी दत्तात्रय जाधव कार्वेकर पुढारी अण्णा यांचा एक्क्याण्णवा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा झाला. यावेळी सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, राजेंद्र यादव, आनंदराव पाटील नाना, अशोक पाटील दादा यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. कराड पाटण रोडवरील मुंढे येथील हॉटेल फाउंटनमध्ये अण्णांचा वाढदिवस साजरा झाला. यावेळी दत्तात्रय जाधव यांनी केलेले कार्य हे समाजासाठी प्रेरणादायी असल्याचे मत श्रीनिवास पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी राजेंद्र यादव, आनंदराव पाटील नाना, अशोक पाटील दादा, दादासाहेब शिंगण यांच्यासह मान्यवरांनी दत्तात्रय जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख काकासाहेब जाधव यांनी अण्णांचा वाढदिवस साजरा करून जीवनाचे सार्थक झाले असे मत व्यक्त केले. दत्तात्रय जाधव यांना एक्क्याण्णव्या वाढदिवसानिमित्त यशवंत प्रेमी, विविध संस्थांचे पदाधिकारी, नातेवाईक, मित्रपरिवार, हितचिंतक तसेच कराड व परिसरातील नागरिकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.